हॅलो फ्रेंड्स, आज आपण चण्याची डाळ आणि दुधीपासून एक पौष्टिक रेसिपी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर चण्याची डाळ दोन तास भिजवून ठेवली होती आणि तिला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली होती. दुधीचे मी असे बारीक तुकडे करून घेतलेत. आता एका कुकरमध्ये चण्याची डाळ आणि दुधीला आपण घालून घ्यायची. तर चण्याची डाळ आणि दुधीचे तुकडे आपण कुकरमध्ये घालून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मीठ आपण चवीप्रमाणे टाकायचं आहे. मीठ टाकून झालं की हळद घालायची. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही आहे, कारण की दुधीला पाणी सुटतं, म्हणून अर्धा पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. तर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या आपण तीन सिट्या करून घ्यायच्या आहे. कुकरच्या तीन सिट्या होतात ते तवसर आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे मी हे दोन टमाटे घेतलेले आहेत, एक हिरवी मिरची घ्यायची आहे आणि एक ओल्या लसणीचा कांदा घेतलेला आहे. तर टमाटे आधी सगळ्यात अगोदर टमाट्यांना आपण ग्रेट करून घ्यायचे. तर ह्या छोट्या ग्रेटरने मी टमाट्यांना किसून घेतलेले आहेत. आता आपल्या कुकरच्या तीन सिट्या पण झालेल्या आहेत. डाळ आणि दुधी आपली छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत डाळ आणि दुधी शिजलेली आहे. याप्रमाणे जर आपण दुधीची ही रेसिपी केली तर घरात जे दुधी नसतील खात ते पण दुधी खायला लागतील आणि तुम्हाला करायला सांगतील. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, आलं अर्धा इंच ग्रेट करून घेतलं आहे आणि ओला लसूण जो आपण घेतलेला त्याला पण बारीक चिरून घेतलेला आहे. तर इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण जिरं टाकायचं आहे. जिरं फुलायला लागलं की राई घालायची आहे. राई आणि जिरं चांगलं फुटलं पाहिजे. राई जिरं फुटलं की ह्याच्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे, बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आता लसूण आपण तेलामध्ये चांगला एखाद सेकंदभर परतून घ्यायचा आहे. तर इथे लसूण आपला चांगला परतून झाला की ह्याच्यामध्ये ग्रेट केलेला आलं आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून त्यांना पण आपण एक दोन सेकंद चांगलं परतून घ्यायचं आहे. हे आपलं छान परतून झालेलं आहे. आता आपण जे टमाटे किसून घेतलेले आहेत ते आता ह्याच्यामध्ये घालायचे. टमाटा घातल्यानंतर आपण हे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टमाट्याला आपल्याला तेल सुटत तसं छान परतून घ्यायचं आहे.
तर टमाटा आपला चांगला परतला गेलेला आहे. टमाट्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर इथे मी थोडीशी हळद, एक चमचा मिरची आणि ह्याच्यामध्ये आपल्याला धणा जिरा दीड चमचा टाकायचा आहे. धणा जिराची चव छान लागते ह्या भाजीमध्ये, त्यामुळे धणा जिरा थोडं जास्तच टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं गरम मसाला घालायचा आहे. तर सगळे मसाले घातल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपण दुधी बाफताना घातले म्हणून मीठ आपल्याला फक्त ह्या टमाट्याच्या मसाल्यापुरतंच घालायचं. मीठ घालून झालं की ह्याच्यामध्ये थोडंसं साखर टाकायची. साखर टाकून झाली की आपण आणखीन आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाले, मीठ आणि साखर सगळे टमाट्याबरोबर मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जी दुधी आणि चण्याची डाळ बाफून घेतली आहे ती घालायची. दुधी आणि चण्याची डाळ घातल्यानंतर हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही भाजी जर आपल्याला फक्त चपाती का पराठ्याबरोबर खायची असेल तर अशीच ठेवायची आणि जर भात खिचडीबरोबर खायची असेल तर थोडंसं पाणी टाकून रसा करून घ्यायचा. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून थोडासा रसा करून घेतला आहे. ही भाजी मला खिचडीबरोबर खायला खूप आवडते म्हणून मी थोडी रसेदार बनवलेली आहे. तर आपल्याला ह्या भाजीवर आता झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सहा मिनटं भाजीला चांगली उकळून द्यायची आहे. भाजी छान उकळून गेली म्हणजे सगळे मसाले भाजीला व्यवस्थित लागतात. तर पाच मिनटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता भाजी आपली चांगली उकळलेली आहे आणि भाजीला आता मी छान मिक्स करून घेते आहे. आता सगळ्यात शेवट भाजीमध्ये आपण बारीक चिरलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर भाजी एक वेळा परत आपण मिक्स करून घ्यायची. तर आपली दुधी चण्याच्या डाळीची भाजी सर्व करायला तयार आहे. ही भाजी तुम्ही चपाती पराठाबरोबर खाऊ शकता किंवा मग भात आणि खिचडीबरोबर पण ही भाजी खूप छान लागते. तर तुम्हाला माझी ही दुधी चण्याच्या डाळीची भाजीची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.